एका मुलानं आईला विचारलं, आई हे सायंटिस्ट लोक काय काम करत असतात, त्यांना पगार किती असतो आणि मला जर सायंटिस्ट बनायचं असेल तर काय करावं लागेल? मग त्या आईने सांगितलं, जे प्रत्येक गोष्टीमध्ये का आणि कसं याचं नेहमी उत्तर शोधण्याचं काम करतात ना, ते असतात सायंटिस्ट. सायंटिस्ट जर बनलं ना तर कमीत कमी भारतामध्ये ऐंशी हजार ते दोन लाखापर्यंत पगार मिळते. आणि जर तुला सायंटिस्ट व्हायचं असेल तर तुझ्यासाठी होमी भाभा ही परीक्षा ज्युनियर सायंटिस्ट बनण्यासाठी अप्रतिम आहे. मग चला मित्रांनो बघूया होमी भाभा ज्युनियर सायंटिस्ट ही जी परीक्षा आहे ही नेमकी काय आहे, ही कधी होते, ही कोणकोणत्या वर्गातल्या विद्यार्थ्यासाठी आहे, ए टू झेड डिटेल आपण या माहिती व्हिडिओमध्ये पाहूया आपण. बघा आता सगळ्यात अगोदर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा ज्युनियर सायंटिस्टसाठी ही होणारी परीक्षा म्हणजे नेमकं काय आहे ते समजून घेऊ. या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे आणि हा अभ्यासक्रम शालेय अभ्यासक्रमापेक्षा किती वेगळा आहे ते आपण आपण पाहणार आहोत. यामध्ये विषय कोणकोणते आहेत, या परीक्षेसाठी तुम्हाला विषय किती आहेत आणि त्या विषयामध्ये काय काय अभ्यासक्रम आहे, डिटेल सिलेबस आपण डिकोड करू. विज्ञानप्रेमी विद्यार्थ्यांना ही परीक्षा अतिशय महत्त्वाची आहे. का महत्त्वाची आहे ते पण आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला विज्ञानाची आवड असेल, जर तुम्हाला लॅबमध्ये जर गेल्यानंतर तुम्हाला जर फन वाटत असेल, केमिकल रिॲक्शन जर तुम्हाला थोडंसं अंगामध्ये गुदगुद येत असेल ना, तर तुमच्यासाठी ही होमी भाभा परीक्षा जी आहे तर ती एक संधी करण्याच्यासाठी एक अप्रतिम चान्स आहे. बघा विज्ञान विज्ञानातील स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी कशी करायची हे देखील आपण या आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला बघा आता या परीक्षेची आपण काय करूया, अगोदर माहिती पाहूया. ही परीक्षा जी आहे ना तर ही आहे डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक कॉम्पिटिशन, म्हणजे ज्युनियर सायंटिस्ट कॉम्पिटिशन ही परीक्षा आहे. आणि ही मुंबईतील जे सायन्स टीचर्सची असोसिएशन आहे, एम एस टी ए म्हणतात, या असोसिएशन मार्फत ही परीक्षा घेतली जाते. आणि ही पात्रता परीक्षा जी आहे ही सहावी आणि नववी या वर्गातील असणाऱ्या मुलांसाठी ही परीक्षा आहे. म्हणजे महाराष्ट्रातील कोणताही सहावीचा विद्यार्थी, कोणताही नववीचा विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतो. आता ही परीक्षा जी आहे ना तर ही तीन भाषेमध्ये होते, मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही भाषेमध्ये ही परीक्षा देता येते. आणि या परीक्षेचे टप्पे जे आहेत ना तर ते चार टप्पे आहेत. लक्षपूर्वक ऐका, या परीक्षेचे चार टप्पे आहे. पहिला टप्पा जो आहे तर तो आहे तुमची लेखी परीक्षा, म्हणजे यामध्ये तुमची रिटर्न टेस्ट होणार आहे, लेखी परीक्षा होणार आहे. दुसरा जो टप्पा आहे ते आहे तुमचं प्रॅक्टिकल, म्हणजे प्रात्यक्षिक. तुम्ही जर एखादा सायन्स एक्सपेरिमेंट करणार आहात तर ते तुम्हाला प्रॅक्टिकल कसं सक्सेसफुल होऊ शकतं याचं तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवावं लागतं, प्रॅक्टिकल करून दाखवावं लागतं. Then तुम्हाला यावरती प्रोजेक्ट देखील करावा लागतो. तुम्ही एखादी कन्सेप्ट डिझाईन करता आहात सायंटिफिकली नवीन, तर ती कन्सेप्ट एकदम बेसिक लेवलवरती कशा पद्धतीने काम करू शकते याच्यासाठी तुम्हाला प्रोजेक्ट देखील बनवावा लागतो. आणि then मग तुम्हाला तुमची एक फायनल इंटरव्ह्यू होतो, फायनल राऊंड होतो आणि त्यानंतर तुम्हाला ज्युनियर सायंटिस्टचं मेडल मिळतं आणि ज्युनियर सायंटिस्ट म्हणून तुम्हाला स्कॉलरशिप देखील मिळते. आपण ते पाहणार आहोत की स्कॉलरशिप किती आहे, काय आहे. तत्पूर्वी बघूया आता सहावीसाठी विषय किती आहे ते आपण पाहणार आहोत. बघा, पहिला जो विषय आहे तो आहे जनरल सायन्स म्हणजे सामान्य विज्ञान. दुसरा आहे एन्व्हायरमेंटल स्टडीज म्हणजे काय की पर्यावरणाचा अभ्यास. तिसरा जो विषय आहे तो आहे बेसिक फिजिक्स कॉन्सेप्ट, फिजिक्सच्या बेसिक कोणकोणत्या कॉन्सेप्ट आहे ते आपण पाहणार आहोत. Then basic केमिस्ट्रीच्या कॉन्सेप्ट, केमिस्ट्रीच्या कोणकोणत्या कॉन्सेप्ट आहेत ते पाहणार आहोत. आणि then logical thinking and scientific aptitude हा एक विषय आहे. असे पाच विषय तुम्हाला सहावीसाठी आहे. ना आता पुढे चालून बघूया की जनरल सायन्स जो तुमचा पहिला विषय आहे, या पहिल्या विषयामध्ये आपल्याला नेमके कोणकोणते टॉपिक अभ्यास करावा लागणार आहे सहावीचा विषय. ठीक आहे, यामध्ये ह्युमन बॉडी आणि हेल्थ, मानवी शरीर, ह्युमन बॉडी आणि माणसाची जी हेल्थ आहे तर या हेल्थला आपण आणखी चांगल्या पद्धतीने कसं, I mean म्हणजे ज्या डिझीज आहे या डिझीजवरती नवीन नवीन मेडिसिन आपण कशा करू शकतो. जसं की कॅन्सर आहे, कॅन्सरवरती आतापर्यंत काही मेडिसिन वगैरे सध्या तरी उपलब्ध नाही आहे, मग त्यावरती आपण करू शकतो का? वेगवेगळ्या ज्या बिमाऱ्या आहेत तर त्यावरती आपण आधुनिक प्रकारे ट्रीटमेंट करू शकतो का, ते यामध्ये जनरल सायन्समध्ये आहे. फूड आणि न्यूट्रिशन आहे, कोणकोणतं फूड ह्युमन बॉडीसाठी चांगलं आहे, त्यातून कुठ कोणतं कोणते न्यूट्रिशन न्यूट्रिशन मिळतात, बॉडी सेल, ह्या सगळ्या गोष्टीविषयी आपण यामध्ये पाहणार आहोत. प्लांट्स अँड ॲनिमल, या पृथ्वीवरती कोणकोणत्या प्रकारचे प्लांट्स आहेत, किती प्रकारचे ॲनिमल्स आहेत, मॅमल्स आहेत का काय आहेत, हे सगळं पाहणार आहोत. फोर्स, एनर्जी आणि वर्क, फोर्सचे किती प्रकार आहेत, then energy कशा कशी आहे, वर्क काय आहे, ते सगळं पाहणार आहोत. नॅचरल रिसोर्सेस, वॉटर, एअर आणि सॉइल यांचा आपल्या दैनंदिन जीवनावरती काय फरक पडतो हे देखील आपण यावरती पाहणार आहोत. सहावीमध्ये दुसरा जो विषय असणार आहे तो आहे एन्व्हायरमेंटल स्टडीज. एन्व्हायरमेंटल स्टडीजमध्ये आपण पाहणार आहोत पोल्युशन, प्रदूषण कशाने होतं, एअर प्रदूषण, एअर पोल्युशन असेल किंवा बाकीचे प्रदूषण जे आहे तर ते कशामुळे होतं आणि त्यांचं कन्झर्वेशन, या आपल्या पृथ्वीचं जर आपल्याला संरक्षण करायचं असेल तर कशा पद्धतीने काय काय उपाययोजना करायच्या आहेत हे आपण पाहणार आहोत. Then climate आणि वेदर. वेदर म्हणजे काय की आज जर समजा पाऊस पडत असेल तर ते झालं आजचं वेदर. पावसाळा हा काय झाला, क्लायमेट झाला. उन्हाळा, पावसाळा, then हिवाळा हे काय झालं, क्लायमेट झालं. क्लायमेट आणि वेदरमध्ये जर चेंजेस झाले तर त्याचा ह्युमन्सवरती काय इफेक्ट होतो ते आपण पाहणार आहोत. Then ecosystem आणि बायो बायोडायव्हर्सिटी, या पृथ्वीतलावरती जेवढे काही ॲनिमल आहे, पक्षी आहे, किडे कीटक कृमी वगैरे आहे, तर हे सगळे एक इकोसिस्टमचा भाग आहे आणि या इकोसिस्टममध्ये कशा प्रकारची डायव्हर्सिटी आहे हे आपण या याच्यामध्ये पाहणार आहोत. Then physics, फिजिक्समध्ये आपल्याला मोशन आणि फोर्स पाहायचं, मोशनचे लॉ पाहायचे आहेत, फोर्स आपल्याला काही लॉ पाहायचे आहेत. Then light and sound हे देखील पाहणार आहोत, बेसिक कन्सेप्ट याच्या पाहणार आहोत, थोडेफार ॲडव्हान्स देखील आपण यामध्ये काही टेक्निकल ॲस्पेक्ट जे आहेत तर त्या पाहणार आहोत. Then simple machines जे आहेत ते देखील आपल्याला यामध्ये अभ्यासायचं आहे. Then chemistry, महत्त्वाचा विषय केमिस्ट्री आहे. केमिस्ट्रीमध्ये काय काय आहे? States of matter, solid, liquid, gases, कोणकोणत्या स्टेटस आहेत त्या आहेत. Then water properties and its use, पावसाच्या पाण्याची म्हणा किंवा जे वॉटर आहे H two O, H two ओच्या काय काय प्रॉपर्टीज आहे आणि केमिकल रिॲक्शनमध्ये कशा पद्धतीने इन्व्हॉल्व होतं, बाय प्रॉडक्ट म्हणून काय काय तयार होतात किंवा केमिकल रिॲक्शनमधून नवीन कंपाऊंड म्हणा किंवा नवीन एलिमेंट कुठला तयार होऊ शकतो, हे देखील सगळे याच्यात आहे. ॲसिड आणि बेसिस यांचं इंट्रोडक्शन आहे. ते झाल्यानंतर मग आपला जो पाचवा जो विषय आहे तो आहे, हा चार विषय झाले. आता बघूया नववीसाठी. जर तुम्ही नववीला असाल तर तुम्हाला काय काय विषय आहेत. नववीसाठी बघा फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, जनरल नॉलेज इन सायन्स आहे आणि सायंटिफिक रिझनिंग आहे. सहावी आणि नववीमध्ये थोडाफार डिफरन्स आहे, पण ओव्हरऑल मूळ अभ्यासाचा जो गाभा आहे ना तर तो सेंट्रलाइज जवळपास सारखाच आहे. ना आता यामध्ये फिजिक्समध्ये काय आहे? फिजिक्समध्ये तुम्हाला लॉज ऑफ मोशन आहे, साऊंड आहे, साऊंड वेव्ज कशा पद्धतीने ट्रॅव्हल करतात, कोणत्या मीडियममधून चांगल्या प्रा चांगल्या पद्धतीने ट्रॅव्हल करतात, त्यांचे इक्वेशन्स आहे ते पाहणार आहोत. Then work, power and energy जे सहावीमध्ये आहे ते याच्यामध्ये आहे, फक्त यामध्ये थोडीशी खोली आहे, डेप्थ आहे. Then light reflection आणि रिफ्रॅक्शन हा एक नवीन मुद्दा, ऑफकोर्स आपल्याला नववीला हा थोडासा ॲडव्हान्समध्ये आहे, तर आपण इथे पाहणार आहोत. Then electricity, electricity basic basic जे आहे तर ते आपण यामध्ये पाहणार आहोत. Then फिजिक्समध्ये काय आहे? लॉज ऑफ मोशन, साऊंड, मला वाटतं हे परत आलं, ठीक आहे. चला पुढचं बघूया. केमिस्ट्रीमध्ये काय आहे? केमिस्ट्रीमध्ये matter and its nature, matter म्हणजे काय आणि त्याचं नेचर काय आहे ते पाहायचं आहे. Then atomic structure, ॲटम्समध्ये काय काय न्यूट्रॉन, प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स कसे असतात हे आपण सगळे त्यामध्ये पाहणार आहोत. Then elements, compounds and mixture, elements कोणकोणते आहे, कंपाऊंड्स कसे तयार होतात आणि मिक्सचर काय असतं हे आपण यामध्ये अभ्यासणार आहोत. ॲसिड, बेस, सॉल्ट्स हे देखील पाहायचं आहे आपल्याला. केमिकल रिॲक्शन हे काय आपण बेसिक लेवलवरती आपण यामध्ये अभ्यासणार आहोत. Then बायोलॉजीमध्ये काय आहे? बायोलॉजीमध्ये आपल्याला सेलचं स्ट्रक्चर पाहायचं आहे. मायटोसिस, मिओसिसपर्यंत आपण जाणार आहोत, आणखी खोल डीपमध्ये जाऊया, त्याचं फंक्शन देखील पाहणार आहोत. टिश्यूज म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. Then diversity of living organism, हे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे यांच्यामध्ये एवढा डायव्हर्सिटी कशामुळे आहे ते देखील पाहणार आहोत. ह्युमन बॉडी आणि सिस्टम, मानवी शरीर कसं आहे आणि मानवी शरीरामध्ये ज्या एक्सक्रिटरी सिस्टम असेल, रेस्पिरेटरी सिस्टम असेल, ब्लड वगैरे असेल, या सगळ्या सिस्टम्स आपण यामध्ये पाहणार आहोत. मायक्रो ऑर्गॅनिझम आणि हेल्थ, मायक्रो ऑर्गॅनिझम कोणकोणते आहेत, काय काय आहेत आणि त्याचा हेल्थवर काय परिणाम होतो हे पाहणार आहोत. Then आहे जनरल सायन्स अँड नॉलेज, यामध्ये लेटेस्ट सायंटिफिक इन्व्हेन्शन्स काय आहेत, Russia, U K, Japan, China या देशामध्ये नवनवीन सायंटिफिक इनोव्हेशन्स आणि इन्व्हेन्शन्स काय झालेले आहेत ते आपण पाहणार आहोत. इंडियन सायंटिस्ट कोण कोण आहेत, त्यांनी सायंटिफिक रिसर्च कोणकोणता केलेला आहे, नवनवीन शोध मोहीम असेल, आता चंद्रयान वगैरे झालेला आहे किंवा मंगळयान आहे, तर यामध्ये सायंटिस्ट लोकांनी काय काय आपलं इनपुट दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. Application of science in daily life. नाव आता सायन्सचे रिअली आपल्या डेली लाईफमध्ये काय काय आपण ॲप्लिकेशन पाहू शकतो किंवा त्या सायन्सच्या हिशोबाने आपलं आयुष्य जे आहे तर ते कसं चांगलं करू शकतो, आणखी बेटर कसं करू शकतो, ते ॲप्लिकेशन आपण यामध्ये पाहणार आहोत. Then scientific reasoning हा एक शेवटचा विषय आहे, यामध्ये तुम्हाला लॉजिकल प्रॉब्लेम सॉल्विंग करायचे आहे. Then analytical puzzles आहे, तुम्हाला काही कोडे वगैरे असतात, मिरर इमेज वगैरे, या सगळ्या यामध्ये पाहायचे आहेत. Cause and effect of reasoning, रिझनिंगचे cause काय आहेत, इफेक्ट काय आहेत ते पाहणार आहोत. आणि सायंटिफिक टेम्परामेंट जे आहे तर ते देखील यामध्ये चेक केलं जातं ना. आणि तुमचं आता येतं पुढचं काय की प्रात्यक्षिक आणि प्रकल्प, प्रॅक्टिकल आणि प्रोजेक्टमध्ये तुम्हाला काय आहे की लिंबू पाणी बॅटरी, जसं की लेमन वॉटर बॅटरीज आहे, त्याचं एक सॅम्पल मॉडेल तुम्हाला करावं लागतं. Then सूर्यप्रकाशाचे अपवर्तन, reflection of the light, refraction of the light, हे जे आहे तर म्हणजे हेच प्रात्यक्षिक नाही, हेच प्रॅक्टिकल नाही, वेगळे देखील प्रॅक्टिकल तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडू शकता. ध्वनीच्या लहरी, साऊंड वेव्ज वगैरे याच्यावरती काय तुम्हाला की बेसिक तुम्हाला काहीतरी प्रॅक्टिकली करून दाखवावं लागतं. Then प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पर्यावरणाचे संवर्धन आहे, व्यवस्थापन आहे आणि सौर ऊर्जेचा वापर, सोलर एनर्जीचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो हे सगळं तुम्हाला प्रॅक्टिकली जर म्हणजे प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवायचं आहे. आणि अंतिम टप्पा होतो, अंतिम टप्प्यामध्ये तुमची मुलाखत चेक केल्या जाते. तुमची सायन्सबद्दल किती आवड आहे, तुम्हाला किती नॉलेज आहे, किती तुमचं सायन्समधलं नॉलेज त्याची खोली चेक केल्या जाते आणि तुमच्या विचाराची उंची देखील या ठिकाणी चेक केल्या जाते. स्वतःच्या प्रकल्पाविषयी तुमचं सादरीकरण किती इन डिटेल आहे, किती समर्पक आहे, लॉजिकली आणि सायंटिफिकली ते योग्य आहे की नाही, हे सगळं तुमचं प्रॅक्टिकल एक्झाममध्ये पाहिलं जातं. शास्त्रीय दृष्टिकोन आणि विचारसरणी, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या विचाराची खोली आणि उंची हे दोन्ही चेक केलं जातं आणि त्यामागे काही सायंटिफिक ॲस्पेक्ट आहे की नाही, दृष्टिकोन आहे की नाही ते चेक केलं जातं आणि सामान्य ज्ञानातील विज्ञानातील प्रश्न जे आहे तर ते त्यामध्ये विचारले जातात. आता अभ्यास कसा करायचा बघा, अभ्यास करायचा असेल तर रोज एक तास होमी भाभासाठी वेगळा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे आणि आपण आपल्या चॅनलवरती हा आपण अभ्यासक्रम डेली आपण करून घेणार आहोत. प्रयोग करून शिकायचा आपल्याला आणि प्रॅक्टिकलवर आधारित लर्निंग तुमची होणार आहे. रोज आपण काही ना काहीतरी प्रॅक्टिकल इथे करून दाखवणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही त्याचं आउटकम जे आहे तर ते दीर्घकाल तुमच्या लक्षात राहील आणि जी कन्सेप्ट आहे, जी कच्ची कन्सेप्ट आहे ती पक्की होईल या सायन्स एक्सपेरिमेंटने. आणि जुन्या प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. या अगोदरच्या ज्या होमी भाभाच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या पर त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत आणि आपल्याला आता कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे देखील याचा एक अंदाज येईल तुम्हाला. आणि आपला यूट्यूब आणि सायन्स बुकचा जो आहे तर तो वापर करत आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही रजिस्टर करा, I mean subscribe करा. Then आपण जे काही पी डी एफ आणि बुक्स वगैरे देणार आहोत ते देखील आहे. आता याखाली या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक देखील प्रोव्हाइड केलेली असणार आहे. टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, त्यामध्ये स्पेसिफिकली तुम्ही फक्त होमी भाभाच्या विद्यार्थ्यांसाठी ही लिंक आहे, तुम्ही त्यामध्ये जॉईन होऊ शकता. आणि आपण टीम वर्क करणार आहोत, तुम्ही आणि मी दररोज आपण एक तास या होमी भाभा परीक्षेची तयारी करणार आहोत. प्रात्यक्षिकासाठी आपण काय करणार आहोत की खास ऑनलाईन व्हिडिओ लेक्चर्स घेऊन आलेलो आहोत आणि येणार आहोत. प्रत्येक विषयावरती आपल्याला इन डेप्थ कन्सेप्ट ओरिएंटेड आपल्याला नॉलेज मिळणार आहे आणि टेस्ट सिरीज पण असणार आहे. प्रोजेक्टसाठी देखील तुम्हाला यावरती मी इन डिटेलमध्ये मार्गदर्शन करणार आहे. आपले बाकीचे शिक्षक आहेत, संपत सर असतील, निकिता मॅडम असतील, हे सगळं तुम्हाला इन डिटेलमध्ये मा मार्गदर्शन करतील. आणि परीक्षेच्या अंतिम तयारीसाठी मॉक इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कशा कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत हे आपण ए टू झेड डिटेल आपण या चॅनलवरती पाहणार आहोत. आताच तुम्ही काय करा, ई स्वयंचं ॲप डाउनलोड करा आणि यामध्ये तुम्ही रजिस्टर करा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.